नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. हजरत पाचपीर शाह बाबाचा संदल म्हणजेच मिरवणूक उत्साहात पार पडली. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी गुरुवार या रोजी रावेर तालुक्यातील निंबोल या गावात हजरत पाचपीर शाह बाबा निंबोल येथे संदल मिरवणूक उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून संदल मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. या संदल मिरवणुकीमध्ये चार ते पाच खेड्यांचे नागरिक फार मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. या संदल मिरवणुकीमध्ये तीन ते चार घोड्यांना सजवून वाजत गाजत तसेच यात रथाला सजवून हजरत पाचपीर यांचे संदल मिरवणूक काढण्यात आले. त्या ठिकाणी कडक बंदोबस्त म्हणून पोलीस प्रशासनातर्फे होमगार्ड म्हणून विलास कोळी व त्यांचे सहकारी बंदोबस्तासाठी विशेष उपस्थिती होती. या मिरवणुकीमध्ये विशेष उपस्थिती शेख साबीर, शेख सईद, जहीर पठाण, शेख कदीर, शेख आशिक, लेखणीशास्त्र उपसंपादक अतिक खान, ज्येष्ठ नागरिक तसेच निंबोल गावातील नागरिकांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर होती. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांचे रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय लेखणी शस्त्र.